एक राजकारण आहे महाराज, राजकारणात आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे. या पार्टीने तसं केलं, त्या पार्टीने तसं केलं, परंतु मेन मेन महत्त्वाचा विषय आहे विकास. विकास कामावर आपण काही बोलत नाही. विकास कामावर आपण काही विषय मांडायला पाहिजे. नेमकं काय विकास आहेत? माजी आमदार आरोप करतात की हा मी हा विकास केला, तो विकास केला, परंतु त्या आरोप प्रत्यारोप होतात, परंतु आपला विकास असणार आपली काय प्रतिक्रिया आहे?
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहेत शंतनू महाराज रसे. सर, नुकताच माजी आमदारांनी आजी आमदारावर म्हणजे चंदूभाई यावलकर आरोप केले आहेत. एका बाईटमध्ये त्यांनी आरोप केले आहे. एक आपण पक्षाचे प्रवक्ते आहेत, आपण एक महाराज आहेत, तर नेमकं या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. आधी तर मला एक गोष्ट हे समजत नाही की आमचे लाडके अर्धवटराव नेमकं चंदू भाऊंवर टीका करतात की स्वतःवर टीका करून घेण्यासाठी ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात. खरं तर हे हास्यास्पद आहे की एक माजी आमदार या प्रकारचे वक्तव्य करतो, जे वक्तव्य अत्यंत तर्कहीन असतातच आणि त्याला कुठलाही आधार नसतो. बिनबुडाचे आरोप म्हटले तर त्यात काय वावगे. आता आमचे जे लाडके माजी आमदार आहे यांचं ना सध्या लहान मुलासारखं झालेलं आहे. ते लहान मुलगा कसं करतं, आई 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 त्यांना मध्ये मारलं, तसं सध्याच्या स्थितीमध्ये आमचे जे हे अर्धवटराव आहे, अर्धवटरावांचं तसंच सुरू आहे. मतदारांनो मतदारांनो मादी आमदार आधी आमदारानं कनी निधीने आणला, त्यानं कनी आपल्या विखात कामं नाही केले, अशा प्रकारची फालतूपणा सध्या अर्धवटरावांच्या माध्यमातून सुरू आहे. कारण त्यांना बोलायला मुद्देच राहिलेले नाही आहे. मी या मार्फत आपणासोबत त्या सर्व त्यांनी जे जे आरोप केलेले आहे त्या त्या सर्व आरोपांचे अगदी सविस्तर उत्तर देणार आहे. त्यांनी आधी म्हटलं की भाजपने निष्ठावंतांना डावललं. यावर मी असे सांगू इच्छितो की भाजपने जे आमची अर्थातच पूर्ण देशभरातलं जे तुम्ही एक दृश्य बघाल की भाजप नेहमीच नवनवीन कार्यकर्त्यांना संधी देत असतो आणि याच प्रकारे जो पक्षाने सर्वे केला त्या सर्वेच्या आधारे इथे वरुडमध्ये, त्यानंतर मोर्शीमध्ये आणि शेंदुरजना घाटमध्ये अशा तिन्ही नगर परिषदेमध्ये दोन भाग हे नवीन चेहरे देण्यात आलेले आहे आणि एक भाग हे जुने चेहरे देण्यात आलेले आहे. या प्रकारे पक्षाने येथे बॅलन्स राखण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता जुन्या लोकांच्या अनुभवांची आम्हाला खरोखर गरज तर आहेच, पण त्यासोबतच जर तुम्ही बघाल की तिन्ही शहरांमध्ये जे काही आमचे जुने उमेदवार होते यांच्याबद्दल कुठे ना कुठे अँटी इन्कम्बन्सी होती आणि ती जी अँटी इन्कम्बन्सी होती त्यामुळे जनतेच्या मनातला सगळा आम्ही हाल जाणून तेथे चंदूभाऊंच्या माध्यमातून, चंदूभाऊंच्या नेतृत्वाखाली, सन्मान्य बोंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सन्मान्य जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेथे तिकीट वाटपाचा हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे हा पार पडला. आता निष्ठेची गोष्ट कोण करतंय खरं तर ते बघा, ज्यांनी वारंवार पक्ष बदलले. सगळ्यात आधी या आधी पण आपणासोबत जेव्हा मी बोललो होतो तेव्हा पण सांगितलं की यांनी सन्मान्य राजू शेट्टी साहेबांना सोडलं, त्यानंतर रविकांत तुपकर साहेबांना सोडलं, त्यानंतर आदरणीय भैया साहेबांना सोडलं आणि त्यानंतर आता आमच्या लाडक्या अजितदादा बरोबर पण हे किती दिवस राहतात यावर पण एक प्रश्नचिन्ह आहे. आणि अशी व्यक्ती जर पक्षनिष्ठेच्या गोष्टी करत असेल आणि ते पण त्यांनी जो गोतावळा जमा केलेला आहे त्यामध्ये बघा तुम्ही किती पक्षनिष्ठ आहे. त्यामध्ये एक प्रभाग नऊचं वान्नेर त्यांना मी म्हणेल, कारण कसं आहे आधीच माजी आमदारांजवळ, आमच्या अर्धवटरावांजवळ खूप प्रमाणामध्ये जमुरे जमा झालेले होते. आता जमुरे त्यांच्या पोसणीचे, त्यांना सवय आहे अंगावर आपटा घेण्याची, म्हणून त्यांनी हे जंगली वान्नेर पोचण्याचा प्रयत्न केला. आता हे त्यांच्यासोबत कितपर्यंत पक्षनिष्ठ राहतं, एकनिष्ठ राहतं हे पण आपण पुढील दिवसांमध्ये बघूच. आता यांच्याबद्दल जर बोलायचं झालं, या महोदयांबद्दल जर सांगायचं झालं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की यांची कारकीर्द काय राहिलेली आहे. यांच्या कारकिर्दीबद्दल जर आपण बोललं तर माजी नगराध्यक्षांना हे फक्त मत मागायला फिरवतात आणि त्यानंतर मत मागायला फिरवून पाच वर्ष माजी नगराध्यक्षांच्या हातामध्ये काहीही कारभार न ठेवून स्वतःच्या हातामध्ये सत्तेची पूर्णची पूर्ण लगाम ठेवून तिथे शासन शासन करण्याचा प्रयत्न करतात. हे खरं तर सत्ता पिसासू लोक आहे. आता माजी आमदार जे आहे हे अर्धवटराव आपले, यांच्याबद्दल जर बोलायचं झाल्यास आपणा सर्वांनाच माहिती आहे की एका विशिष्ट समाजाप्रती त्यांच्या मनामध्ये किती जास्त द्वेष भरलेला आहे. आता ज्या समाजाप्रती त्यांच्या मनात द्वेष आहे, सध्याचं वरुडचं राजकारण बघा की कुठल्या टोकाला जाऊन पोहोचलेलं आहे की त्याच समाजाच्या एका बहिष्कृत आणि त्यानंतर तडीपार, समाजातून तडीपार अशा व्यक्तीसोबत त्यांना कुठे ना कुठे स्वतःची गाठ बसवून त्या समाजावर स्वतःचं नेतृत्व स्थापन करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. खरं तर यांच्या पक्षाला पक्ष म्हणावं की अखिल पक्ष तडीपार संघटना म्हणावी हेच मला कळत नाही.
आता हे कशावरून, तर आपल्याला माहीतच आहे की माजी आमदार साहेबांच्या तडीपारीचे किस्से या मतदारसंघाच्या लहान मुलाच्या होटा होटावर वसलेले आहे. आणि त्यानंतर सगळ्या पक्षांमधून जे काही लोक तडीपार होते, ज्यांना बहिष्कृत केलं जातं, अशा सगळ्यांचं एक त्यांनी कुठं ना कुठं संघटन उभं केलं आणि असं एक केविलवाणं पॅनल त्यांनी तिथे रन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं, पॅनलचे सूत्रही त्यांच्या हातात नाही. हे जे जंगली वान्नेर प्रभाग नऊचं पोसणी घेतलं, हे सगळे सूत्र त्याच्या हातात. एवढी केविलवाणी गोष्ट त्यांच्या राजकारणाची तिथे झालेली आहे. आणि त्यानंतर ते जे म्हणतात, त्यांनी अजून विविध विविध आरोप केले. त्या आरोपांवर अजून माझं एक उत्तर असं आहे की आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम जर खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते वरुड शहरामध्ये आमच्या पक्षाने केलेलं आहे. कारण आम्ही आदिवासी समाजाचा अत्यंत होतकरू, प्रामाणिक असणारा, वयाच्या अठराव्या वर्षीपासून समाजकारणामध्ये सक्रिय असणारा, उच्च शिक्षित असणारा असा एक सर्व सक्षम उमेदवार भारतीय जनता पक्षाने सन्माननीय ईश्वर दादा सलामी यांच्या रूपाने इथे दिलेला आहे. त्या विरोधात तुम्ही कुठला उमेदवार दिला? तुमचा उमेदवार शुद्ध आदिवासी तरी आहे का? हा आदिवासी समाजाचा अपमान नाही का? आणि तुम्ही उलट उमेदवारीवर प्रश्न उपस्थित करता. किती हे केविलवाणी गोष्ट तुमच्या तुमच्या सारख्यांसाठी असायला पाहिजे. त्यानंतर आदिवासी समाजासोबत तर तुम्ही विश्वासघात केलाच आहे, पण जे जंगली वान्नेर तुमचं सध्या पॅनल चालवतंय, हे जे पॅनल चालवल्या जात आहे, त्यांनी त्यांच्या पत्नी नगराध्यक्षा असताना अशा प्रकारे कारभार चालवलाय, सगळ्यांना माहित आहे. सगळे सूत्र स्वतःच्या हातात घेतले ठेवून आणि एक प्रकारचं तिथे एक छत्री राज्य त्यांनी केलं. आता जर लोकांनी तुमचा हा उमेदवार जर निवडून दिला तर तिथे पण जर त्या तुमच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहे त्यांना तुम्ही जागेवर बसवाल आणि एक प्रकारची पुरुष प्रधान संस्कृती पुढे नेत स्त्री स्त्री शक्तीचा अपमान करत संपूर्ण संघटन शक्ती स्वतःच्या हातामध्ये घेत तिथे तिथे तुम्ही तुमचा सत्ता पिसाचूपणा दाखवत तिथे सत्ता स्वतःच्या हातात ठेवाल. हे गोष्ट ह्या वरुड शहरातील लोकांना लोकांच्या कुठे ना कुठे नजरेत आलेली आहे. आणि याच कारणास्तव काय झालं की वरुड शहराचं जे सगळं वातावरण आहे हे कुठे ना कुठे भगवामय झालेलं आहे. आणि हे भगवामय वातावरण बघून यांना तर हिंदुत्वाची एलर्जी आहेच, यांना हिंदुत्व तर नको. हिंदुत्वावरून अजून एक गोष्ट लक्षात आली की प्रभाग चार मधून यांनी एका स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या सत्ता पिसासू कार्यकर्त्याची पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. त्यावर पण मी बोलू इच्छितो.
हे जे महोदय प्रभाग चार मधून ज्यांनी स्वतःच्या पत्नीला उमेदवारी मिळवून दिली, हे जे महोदय आहे हे भाजपामध्ये होते, भाजपाचे युवा मोर्चाचे सरचिटणीस होते. आपणा सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा ते सरचिटणीस होते तेव्हा मागच्या वर्षी जेव्हा हिवाळी अधिवेशन होतं त्या हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये आमचे सन्माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांचे अत्यंत जवळचे व एकनिष्ठ असणारे त्यांचे जीवाला जीव देणारे सहकारी सन्माननीय राजाभाऊ खान हे त्यांच्यासोबत एका फोटोमध्ये स्पॉट झाले. फोटोमध्ये मध्ये स्पॉट झाल्यावर यांच्या अंदरचे हे जे सगळे जातीवादी किडे आहे हे कशा प्रकारे बाहेर आले हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. हे जे कुठे ना कुठे स्वतःला आता मुसलमानांचे कैवारी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, यांचा असली चेहरा काय हे दोन मिनिटात आपणास पटवून सांगतो. यांनी सकल हिंदू समाज नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तेव्हा मेसेज टाकला की सन्माननीय आमदार महोदय हे स्वतःसोबत एका मुस्लिम समाजाच्या व्यक्तींना घेऊन फिरतात आणि ते मुसलमान खरंच तुम्हाला मत टाकतील का, असं त्यांनी त्यावर प्रश्न केला. मुसलमान मत टाकेल नाही टाकेल, आमच्या चंदूभाऊंचं आधीपासूनचं जे राजकारण आहे ते सर्वसमावेशक राहिलेलं आहे, जाती धर्मासाठी सारखं राहिलेलं आहे, मानवतावादी राजकारण राहिलेलं आहे. त्याच अनुषंगाने ते सर्वांना जवळ ठेवतात आणि ज्यांच्यामध्ये टॅलेंट त्यांना दिसतं, ज्यांच्यामध्ये कुठली ना कुठली त्यांना एक अशी ऊर्जा दिसते, त्या ऊर्जेला एकत्रित संघटित करण्याचं ते काम करतात.
महाराज, आपण जे माहिती दिली, एक आरोप प्रत्यारोप राजकारणात सुरू असतात, परंतु जे आता जे आमदार महोदयांनी जे उमेदवार दिले आहेत, वरुड असो, मोर्शी असो किंवा शिवसेना घाट असो, यामध्ये काही जुने काही नवीन चेहरे देण्यात आले आहेत. वरुडमध्ये काही चेहरे असे आहेत ज्यांचे खरं ज्यांनी कोविड काळामध्ये खरोखर रुग्णसेवा केली, अशा काही चेहऱ्यांना संधी दिली आहे, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
एकदम सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाने इथे संधी देण्याचं काम केलेलं आहे. आपण दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये बघा, ज्यांच्याकडे बलाढ्य पैसा असता असते अशाच फक्त कार्यकर्त्यांना उभं राहण्याची संधी मिळते. पण भारतीय जनता पक्ष हा एक असा सर्वसमावेशक पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये लहानातील लहान कार्यकर्त्याला सुद्धा मोठं करण्याचं काम पक्ष करत असतो. याच अनुषंगाने काही रुग्णसेवकांना आणि जवळपास आमचे जेवढे सगळे जेवढे पण आमचे उमेदवार आहे हे सगळे समाजकार्यामध्ये पाच वर्षापासून सक्रिय आहे. दुसरीकडे तुम्ही विरोधकांचे उमेदवार बघा, ते सध्या तुम्हाला फक्त त्यांचा नगराध्यक्ष पदाचा सुद्धा उमेदवार बघा, फक्त रिझर्वेशन आलं म्हणून ते राजकारणाचं ढोंग करून पुढे आलेले आहे. पण आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असो किंवा आमचे इतर सगळे उमेदवार असो, हे मागील सातत्याने त्यांचे पूर्ण त्यांनी जीवनच कुठे ना कुठे समाजसेवेला समर्पित केलेलं आहे. अशातीलच दोन एकदम स्ट्रॉंग नावं आमच्या पक्षातले जर असेल तसे तर सर्वच स्ट्रॉंग आहे, पण वरुडला चिर परिचित असणारे जर असे काही नावं असतील तर ते म्हणजे सन्माननीय जीवनदादा मालपे आणि सन्माननीय किरणदादा सावरकर. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की किरणदादा सावरकर तर जे जिवंत लोक आहेत त्यांची तर सेवा करतातच, पण मनो मरणोपरांत सुद्धा ती त्यांची सेवावृत्ती सोडत नाही. अशा व्यक्तींवर विरोधक आरोप करतात, अशा व्यक्तींना विरोधक डिवसण्याचा प्रयत्न करतात, त्यांना सांगतात की तुमच्यातली माणुसकी प्रेत उचलू उचलू मरून गेलेली आहे. हे कितपत योग्य आहे हे जनतेनं ठरवलं पाहिजे. विरोधकांचं असं वक्तव्य कुठे ना कुठे समस्त हा ही जी आपली भारतीय संस्कृती आहे या भारतीय संस्कृतीच्या सेवाभावी वृत्तीचा अपमान करणारे हे विरोधकांचे वक्तव्य आहे. अरे तुम्ही काय करताय? तुम्ही तर पाच वर्ष घरातच बसले राहिले. तुमच्याजवळ जेव्हा सत्ता होती नगर परिषदेची तेव्हाही घरात बसले राहिले, त्यानंतरही तुम्ही फक्त वावर न घर वावर न घर आणि थोडाफार दलालीचा धंदा एवढंच तुम्ही केलं. आणि निष्ठावंतांची तुम्ही गोष्ट करता तर निष्ठावंतांना इथे संधी देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलंच आहे. सन्माननीय हरीश भाऊ कानुगो यांच्या पत्नीला उमेदवारी देणं असो किंवा जीवन मालपे, त्यानंतर सन्माननीय किरणदादा सावरकर हे असो, भारतीय जनता पक्षाने जसे नवीन उमेदवारांना संधी दिलेली आहे तसेच निष्ठावंतांना सुद्धा संधी देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने इथे केलेलं आहे. सौ छाया छाया दुर्गे असो किंवा डॉक्टर निलेश बेलसरे असो, त्याचसोबत भारती प्रकाश माळोदे असो किंवा मग सीमा हरीश कानुगो असो, देवेंद्र बोडखे असो किंवा रेखा राजेंद्र काळे असो, त्यानंतर आमचे आताच मी जे नावं घेतले ते म्हणजे किरणदादा सावरकर असो, जीवन मालपे असो, अशा सर्व जुन्या लोकांना संधी देण्याचं काम इथे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
एक राजकारण आहे महाराज, राजकारणात आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे. या पार्टीने तसं केलं, त्या पार्टीने तसं केलं, परंतु मेन मेन महत्त्वाचा विषय आहे विकास. विकास कामावर आपण काही बोलत नाही. विकास कामावर आपण काही विषय मांडायला पाहिजे. नेमकं काय विकास आहे? माजी आमदार आरोप करतात की हा मी हा विकास केला, तो विकास केला, परंतु त्या आरोप प्रत्यारोप होतात. परंतु आपला विकासासंदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम अर्धवटरावांनी जे अर्धे विकास कामं केलेले आहे या संदर्भात तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केलीच. आता आमदार महोदयांनी सन्मान्य चंदूभाऊ यावलकर यांनी विकास कामं काय केली तर पाच वर्षामध्ये यांच्याकडून जे कामं करणं नाही झाली ती सन्मान्य चंदूभाऊ यावलकर यांनी एका वर्षामध्ये करून दाखवली. आता ते जर सगळे कामं या व्हिडिओच्या मार्फत जर मी तुमच्यापर्यंत मांडायला बसलो तर व्हिडिओ एक तास एवढा लांब होईल. म्हणूनच आम्ही एक असा भारतीय जनता पक्षाने एक असा निर्णय घेण्या घेतला आहे की उद्याला म्हणजेच चोवीस तारखेला आम्ही सात वाजताच्या आधी आधी सायंकाळी सात वाजताच्या आधी आधी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक सविस्तर अहवाल की चंदूभाऊंनी एका वर्षामध्ये काय केलं, तुम्ही काय केलं होतं आणि चंदूभाऊंनी त्याच्यावर काय तोडगा काढला, त्याचबरोबर फेसबुकवर जे केविलवाणी पोस्ट या अर्धवटरावांनी टाकली त्या पोस्टचंही सुद्धा सविस्तर उत्तर आणि यांच्यासारखं तर्थहीन आधाररहित उत्तर नाही तर तर्थ तर्थासोबतचं उत्तर आपण इथे तुमच्या तुम्हा सर्व मतदारांसमोर भारतीय जनता पक्ष समाज माध्यमांच्या माध्यमात माध्यमातून ठेवण्या ठेवल्याशिवाय राहणार नाही. एवढी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. सर्वांना पुनश्च सप्रेम रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत डॉक्टर शंतनू महाराज रसे. राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात, परंतु आरोप प्रत्यारोपाचं कुठेतरी खंडन झालं पाहिजे आणि नेमकं खरं काय आहे हे खरं नागरिकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत आलं पाहिजे. याकरता आजच्या माध्यमातून तुमची भेट घेण्यात आली. राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे, परंतु गावचा विकास, वरुड नगरीचा विकास होणं फार महत्त्वाचं आहे. वरुडसोबत शेगाट असो की मोर्शी असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास होणं फार महत्त्वाचं आहे. विकासावर चर्चा होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आपण जे सांगितलं की या संदर्भात जे विकासासंदर्भात जे काही स्टेटमेंट उद्याला आपण देणार आहे, याकरता प्रेक्षक आणि आम्ही सुद्धा वाट पाहू पाहत राहा. कॅमेरा निको भवानी सर, प्रवीण Chudamani news portal.